आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. जुन्या भांडणाच्या कारणावरून चार जणांच्या टोळक्याने एका तरुणावर धारदार शस्त्राने हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी खडक पोलिसांनी तीन सराईत गुन्हेगारांसह चार जणांवर सुधारित कायद्यानुसार गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार सोमवार दिनांक आठ जुलै रोजी रात्री पावणे दहाच्या सुमारास शुक्रवार पेठेतील एस आर ई बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये घडला. राहुल श्याम भरगुडे राहणार एस आर स्कीम, शुक्रवार पेठ, पुणे, रोहन दत्तू शेंडगे राहणार लोहिया नगर, पुणे, सुमित जाधव राहणार कांबळे गल्ली, महात्मा फुले वाड्याजवळ, पुणे व त्यांच्या एका साथीदारावर भारतीय न्याय संहिता कलम एकशे अठरा एक, तीनशे बावन्न, एकशे पंधरा दोन, तीन पाच नुसार गुन्हा दाखल केला आहे. आरोपी राहुल भरगुडे, रोहन शेंडगे, सुमित जाधव हे पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याची माहिती पोलिसांनी दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मनोज चव्हाण हा एस आर ए बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये बसला होता. त्यावेळी आरोपी राहुल भरगुडे याने जुन्या भांडणाच्या कारणावरून मनोज याला शिवीगाळ केली. तसेच तुला लय माज आला आहे का, याला चांगला धडा शिकवा असं म्हणाला. आरोपी रोहन याने फिर्यादीला गाडीवर बसण्यास सांगितले, मात्र त्याने गाडीवर बसण्यास नकार दिला. याचा राग आल्याने फायटरने मनोजच्या तोंडावर मारून जखमी केले. तसेच धारदार शस्त्राने वार करून गंभीर जखमी केले. मनोज खाली पडल्यानंतर आरोपींनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. पुढील तपास पोलीस करत आहेत. आरोपी राहुल भरगुडे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर खडक, स्वारगेट, लष्कर पोलीस ठाण्यात मारहाण, आर्म ॲक्ट सह इतर आठ गंभीर गुन्हे दाखल आहेत. तसेच त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई करून जिल्ह्यातून तडीपार करण्यात आले होते. याशिवाय त्याच्यावर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली होती. तर आरोपी रोहन शेंडगे हा देखील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर खडक पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्न, आर्म ॲक्टचे चार गुन्हे दाखल आहेत. त्याला दोन हजार बावीसमध्ये तडीपार करण्यात आले होते. तसेच सुमित जाधव याच्यावर खडक आणि सिंहगड रोड पोलीस ठाण्यात चार गंभीर गुन्हे दाखल आहेत.